जय भीम, जय शिवराय मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून बॅरिस्टर डॉक्टर आंबेडकर यांच्या निष्णात वकिलीबद्दल थोडक्यात माहिती बघूया. विश्ववंदनीय, भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक उत्तम वकीलसुद्धा होते. बाबासाहेबांनी बॅरिस्टरचे आपले शिक्षण इंग्लंडमध्ये पूर्ण केले. इंग्लंडमध्ये शिक्षण घेताना त्यांना खूप त्रास झाला. बाबासाहेबांनी 1922मध्ये ग्रेज इन येथून बॅरिस्टर ॲट लॉ ही पदवी 3 एप्रिल 1923 रोजी घेऊन मुंबईला परतले. जून महिन्यात त्यांनी वकिलीच्या प्रॅक्टिससाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये आपले नाव नोंदणीसाठी अर्ज दाखल केला आणि 5 जुलै 1923 रोजी उच्च न्यायालयाने त्यांचे नाव नोंदवून घेतले. वकिली सुरू झाल्यावर बाबासाहेब हे अस्पृश्य समाजाचे असल्याने स्पृश्य समाजाच्या वकिलांनी त्यांना सहकार्य करण्याचे टाळले. शिवाय त्यांना अस्पृश्यतेचा कटू अनुभवही आला. बार लायब्ररीमध्ये बाबासाहेब ज्या टेबलावर बसत होते त्या टेबलाकडे उच्चवर्णीय समाजातील वकील फिरकत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये बाळकृष्ण गणेश मोडक या नावाच्या एका अस्पृश्य वकिलाने बाबासाहेबांना वकिली करत राहण्यासाठी सहकार्य केले. याच प्रसंगाने बाबासाहेबांनी अस्पृश्य विरुद्ध लढा देण्याचे ठरविले. वकिली क्षेत्रातील बॅरिस्टर आंबेडकरांचे उलट तपास अत्यंत भेदक होते. बाबासाहेबांनी पहिली केस म्हणून नाशिक जिल्ह्यातल्या आडगावच्या महार जातीच्या जाधव बंधूची केस मिळवली आणि केस वर्षभर चालून यशस्वीही झाली. केसची फी म्हणून बाबासाहेबांना 600 रुपये मिळाले. त्याचप्रमाणे जेथे जवळकर खटल्यामध्ये देशाचे दुश्मन हे पुस्तक लिहिण्याच्या कारणावरून बागडे, जेथे, लाड आणि जवळकर या चौघावर खटला भरण्यात येऊन खालच्या न्यायालयाने त्यांना दोषी मानले होते, पण बाबासाहेबांनी त्यांची अपील लढवून निर्दोष मुक्तता केली. त्याचप्रमाणे ज्येष्ठ स्वतंत्र सेनानी शंकरराव मोरे व शंकरराव जेथे यांनी पुणे येथे केलेल्या भाषणात थोर विचारवंत अण्णासाहेब भोपटकर यांच्यावर कडक शब्दात टीका केली होती. डॉक्टर भोपटकर यांनी याबाबत पुणे न्यायालयात मोरे व जेथे यांच्याविरुद्ध खटला दाखल केला होता. शंकरराव मोरे व शंकरराव जेथे यांचे बाबासाहेब यांच्यासोबत राजकीय तीव्र वैमनस्य असूनही त्यांनी आपले वकीलपत्र बाबासाहेबांना दिले आणि या खटल्यामध्ये बाबासाहेबांनी उलट तपासणी करताना नामवंत ज्येष्ठ विचारवंत अण्णासाहेब भोपटकर यांची एवढी दमछाक झाली की त्यांनी पुढील तारखेस आपला खटलाच काढून घेतला. तसेच 1930च्या इंडियन पिनल कोडच्या कायद्याखाली बेकायदा शस्त्रे व स्फोटके बाळगल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल झालेल्या शहापूर तालुक्यातील किन्हवली येथील व्यापारी असलेले चंदुलाल स्वरूपचंद शहा यांचीही बाबासाहेबांनी निर्दोष मुक्तता केली. व्यापारी स्वरूपचंद शहा यांच्यावरील खटला ठाणे येथील सत्र न्यायालयात चालू असताना त्यांचे वकील प्रभाकर रेगे यांनी माझ्याकडून तुम्हाला सोडवणे शक्य नाही असे सांगितले. त्यामुळे शहा हादरून गेले होते.
आणि त्यांचे वकील रेगे यांनीच बाबासाहेबांना भेटण्याचा त्यांना सल्ला दिला होता. असेच बॅरिस्टर आंबेडकरांचे आयुष्य मुंबईत पोयबावडी येथील सरकारी चाळीतील मोलमजुरी करणाऱ्या गरिबातच शांतपणे जात होते. त्यावेळी बाबासाहेबांचे वकिलीचे कार्यालयसुद्धा सोशल सर्व्हिस लीगच्या इमारतीमधील लहानशा खोलीत होते. मोठमोठ्या पुढाऱ्यांच्या भेटीसुद्धा तिथेच व्हायच्या. असेच एके दिवशी कोल्हापूर संस्थानाचे राजे छत्रपती शाहू महाराज बाबासाहेबांना शोधत शोधत अचानक आले आणि बाबासाहेबांची तारंबळ उडाली होती आणि आहे त्या स्थितीतच बाबासाहेबांनी महाराजांचे स्वागत केले. याच काहीशा काळामध्ये सिडनहॅम महाविद्यालयातील प्राचार्याची जागा रिक्त झाली म्हणून केळुसकर यांनी शिक्षणमंत्री परांजपे यांच्याकडे बाबासाहेब यांच्यासाठी प्राचार्य पदाची मागणी केली, परंतु सर्व व्यर्थ. शेवटी एल्फिन्स्टन महाविद्यालयामध्ये प्राध्यापकाची जागा आपण देऊ शकतो असे शिक्षणमंत्री परांजपे म्हणाले. असे वार्तालाप केळुसकर यांनी बाबासाहेबांना कळविल्यावर स्वजन उद्धारासाठी माझे आयुष्य व्यतीत करण्याचा माझा निर्धार अढळ आहे, ज्यामुळे माझ्या संकल्पित सेवेत नि कार्यात अडथळा येईल असे बंधन मी कधीही स्वीकारणार नाही, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठामपणे म्हणाले. बॅरिस्टर आंबेडकरांची वकिली म्हणून प्रसिद्ध होताच गोरगरीब आपल्या गाऱ्हाण्याची दाद लावून घेण्यासाठी बॅरिस्टर आंबेडकरांचे कार्यालय शोधित शोधित येत असत. त्या पददलितांचे दुःख आणि दैन्य पाहून त्यांचे हृदय तिळतिळ तुटत असे. बाबासाहेब त्या गरिबांचे काम बहुधा फुकट करीत असत, त्यांच्याकरिता त्रास सहन करीत असत. प्रचंड व्यक्तिमत्वाचा ज्ञानार्शी पाहून ते दीनदुबळे लोक गोंधळून जात आणि त्यांना दुवा देत परत जात. त्या काळी बाबासाहेब हे गरिबांचे आशास्थान, चाहत्यांचे आनंद निदान आणि कार्यकर्त्यांचे आश्रयस्थान बनले होते. घरातील मंडळी बाहेरगावी गेली असता एके दिवशी बाहेरगावून दोन गृहस्थ त्यांच्याकडे सल्ल्यासाठी आले. न्यायालयात कामधंद्यासाठी जाण्यापूर्वी त्या दोन गृहस्थाबरोबर त्यांनी न्याहारी केली. बाबासाहेब स्वयंपाककलेत निपुण होते. संध्याकाळी घरी परतून त्यांनी त्या गृहस्थाकरिता आपल्या हाताने स्वयंपाक करून ठेवला. रात्री जेवतेवेळी ती गोष्ट त्या पाहुण्यांच्या लक्षात आली. तेव्हा त्यांचे डोळे कृतज्ञतेने भरून आले. तो मनुष्य मितभाषी आहे, त्यांचा स्वभाव गोड आहे, त्यांचे व्यक्तिमत्व प्रभावी आणि परिणामकारक आहे. अशा थोर पुरुषांनी गरिबासाठी एवढे शारीरिक कष्ट घ्यावे ह्याविषयी त्या गरिबांना धन्यता वाटली. त्यांना त्या अनाथाचे नाथ वाटत. त्यांचे पुढारी पण त्यांना परमेश्वराचे वरदान वाटे. नेतृत्वाचं काय, परंतु साम्राज्यसुद्धा पराक्रमी नेत्याच्या आकर्षक औदार्यावर स्थापन झालेली आहेत. जनहिताची निर्मल अखंड तळमळ नि परिस्थितीचे आकलन, झटकन निर्णय घेण्याची कुवत, विचार मांडण्यात नि कृतीत आणण्यात निर्भयता ह्या गुणाव्यतिरिक्त थोर नेत्यांच्या ठाई आणखी एक गुण प्रामुख्यानं असावा लागतो. तो गुण म्हणजे संघटनेतील घटकांकडे सहानुभूतीने, आपुलकीने पाहणारे त्यांचे हृदय.
अशा नेत्याच्या एका शब्दासाठी असंख्य लोक संकटात उडी घ्यायला मागेपुढे पाहत नाहीत. त्यांचे रहस्य यातच आहे. जे नेते ह्या माणुसकीच्या गुणांचे संवर्धन करतात त्यांचेच नेतृत्व टिकून राहते. ज्यांची सहृदयता खोरटते त्यांचे नेतेपण अल्पकाळातच संपुष्टात येते. यावरूनच बॅरीस्टर आंबेडकरांची निष्णात वकिली ही सर्वव्यापी, पूर्णतः मानवतावादी, गोरगरीब वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी कायम तत्पर होती हे दिसून येते. माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय शिवराय.